नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahiच्या या पुढच्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आजचा जो भाग आहे ना तो भाषाविषयी भाग आहे. तुम्हाला असं वाटेल की हा काय नवीन विषय, भाषेविषयी मी काय बोलणार आहे. तर आत्ताच तीन एक महिन्यापूर्वी मराठी भाषा दिन होऊन गेला आणि आपण सगळ्यांनी खूप छान छान मराठी भाषेवरती, माझी माय मराठी वगैरे, आपण तिला आई म्हणालो, माय म्हणतो आपण, आणि मराठी भाषेविषयी खूप छान छान कविता करण्यात आल्या, सोशल मीडियावरती पोस्ट करण्यात आल्या आणि इतकं सुंदर मराठीविषयी सगळं लिहिलेलं होतं. पण प्रत्यक्षातली परिस्थिती मात्र अतिशय बिकट आहे, अतिशय वाईट आहे आणि म्हणून मला असं वाटलं की याविषयी तुमच्याशी बोललं पाहिजे. मराठी भाषेला जेव्हा आपण आई म्हणतो तेव्हा तिचा आब आपण राखला पाहिजे. सोशल मीडियावरती व्यक्त होताना किंवा रो रोजच्या जगण्यामध्ये सुद्धा व्यक्त होत असताना जो शिवराळ भाषेचा वापर प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे, मला वाटतं त्याला कुठेतरी आपण कंट्रोल करायला हवंय आत्ताच. कारण काय झालं, सुरुवातीच्या काळामध्ये असं होतं की एक आठ दहा वर्षापूर्वी असं होतं की वेबसिरीजमधून, सिनेमामधून ही अशी शिवराळ भाषा, अश्लील भाषा बोलली जायची. आपण तेव्हा कानकोंड होत इकडे तिकडे बघत ते ऐकायचो. पण आता इतकं ते नॉर्मल झालेलं आहे की घराघरातली भाषा जणू ही झालेली आहे की काय असं वाटायला लागलंय. आणि त्याच्यामुळे आत्ता जर आपण हे वेळीच कंट्रोल केलं नाही तर हा मराठी भाषेचा आब कुठल्या कुठे राहणारच नाही, कुठेच शिल्लक राहणार नाहीये. आपण जेव्हा मराठी भाषेला माझी आई म्हणतो तर तिचा मान सन्मान आपण ठेवलाच पाहिजे. एखाद्याला ट्रोल करताना विरोध असतो, प्रत्येकाला कोणाचा वैचारिक विरोध असतो, कोणाचा राजकीय विरोध असतो, कोणाचा अगदी व्यक्तिविरोध असतो. विरोधाला मी माझं नकार नाहीये, विरोध जरूर असावा, कारण ते एक सशक्त समाजाचं लक्षण आहे. विरोध हा असला पाहिजे, पण तो मांडताना तो योग्य शब्दात मांडला जातोय ना याची काळजी आपण घेतली पाहिजे आणि ते अजिबात होताना दिसत नाहीये. स्पेशली सोशल मीडियावरून व्यक्त होताना एखादा व्यक्तिविरोध म्हणा किंवा राजकीय विरोधामुळे म्हणा किंवा अगदी विरोधाला विरोध म्हणून सुद्धा म्हणा की इतक्या गलिच्छ आणि अश्लील कमेंट्स केल्या जातात की असं वाटतं की म्हणजे आपण कुठे चाललेलो आहोत, ह्यांनी अधोगतीच होणार आहे. बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही विरोध जो करताय तो विरोध कशासाठी करताय की तुमच्या म्हणण्याप्रमाणे ती गोष्ट होत नाहीये आणि ती होण्यासाठी तुमचं मत तुम्हाला त्या व्यक्तीपर्यंत, त्या संस्थेपर्यंत पोचवायचं आहे. पण ते पोचलं जातंय का? तर ते पोचलं जातच नाहीये. म्हणजे हे चिखलात दगड उडून स्वतःच्या अंगावर चिखल उडून घेण्यासारखं आहे. कारण तो तुमचा जो विरोध आहे तो फक्त त्या गलिच्छ कमेंट पुरता मर्यादित राहतोय. त्याच्यावरती एक दोन चार लोकांच्या लाईक्स तुम्हाला मिळत असतील, पण त्याच्या पलीकडे त्याचा फारसा काही उपयोग नाही आहे. म्हणजे तो तुमचा जो उद्देश आहे त्याला काही अर्थच राहत नाहीये. मग अशा निरुद्देश, अशा गलिच्छ आणि अश्लील भाषेमध्ये त्याचा वापर आपण करायचा का, हा विचार प्रत्येकाने करावा म्हणून मी खरं तर आज हा व्हिडिओ करतेय. स्टँडअप कॉमेडियन्सबद्दल तर बोलायलाच नको. म्हणजे मराठीसुद्धा स्टँडअप कॉमेडियन्स जे आहेत तर इतक्या गलिच्छ आणि घाण भाषेमध्ये ते बोलतात की कॉमेडी म्हणजे गलिच्छ भाषा असं समीकरण होऊ लागलंय. कारण ह्या तरुणाईला ह्या गोष्टीची इतकी क्रेज आहे की आपण काहीतरी वेगळं करतोय असं त्यांना वाटतंय, ही गोष्ट कूल आहे असं त्यांना वाटतंय. तर मला असं वाटतं की ही गोष्ट कूल नाहीये आणि चांगली तर नाहीच आहे. हे आपल्यासारख्या लोकांनी, वयानी, अनुभवानी मोठ्या असणाऱ्या लोकांनी हे सगळं सा सांगायला पाहिजे. पण होतंय काय की आपणच स्वतः अशी भाषा वापरतोय तर आपण कुठल्या तोंडाने सांगणार आहोत की बाबा ही नमस्कार. आणि ह्या स्टँडअप कॉमेडीमध्ये कंटेंटच्या नावाखाली जे कॉमेडी कंटेंट असं म्हणून जे दिलं जात आहे तेही खूप व्हल्गर आणि खूप जास्त आक्षेपार्ह असं अशाच पद्धतीचं ते सगळं सादरीकरण असतं. पण शेवटी काय आहे ना की आपण काय करू शकतो की नंतर मना मनालाही टोचणी राहू नये की मी निषेध सुद्धा साधा केला नाही, मी मोर्चा सुद्धा नेला नाही, अशी खरेंची कविता आहे. तसं की मी निषेध तरी कुठेतरी नोंदवायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की माझ्या हातात हे माध्यम आहे आणि म्हणून मी फक्त विनंती करू शकते की सोशल मीडियावरती काय किंवा रोजच्या जीवनात काय वावरताना शिवराळ भाषेचा, अश्लाघ्य भाषेचा, अश्लील भाषेचा वापर आपण शक्यतो करू नये. भाषा, माझी भाषा कोणती आहे हे कसं ओळखायचं माहिती आहे का? प्रत्येकाची स्वतःची अशी एक भाषा असते. आता तुम्ही म्हणाल की प्रत्येकाची मराठी भाषा आहे, प्रत्येक प्रांताची भाषा वेगळी, हा भाग तर अजून वेगळा, की तिथला लहेजा वेगळा असतो. पण प्रत्येकाची भाषा जी असते ना ती कशी असते माहिती आहे का, की मी जेव्हा एकटी असेल आणि तेव्हा जेव्हा मी विचार करत असेल तर तो विचार ज्या भाषेमध्ये करते ती माझी भाषा असते. तर तो विचार प्रत्येकाने करावा की मी एकटा असताना, कारण काय असतं की जेव्हा आपण इतरांसमोर असतो तेव्हा ते आपण स्वतःसाठी कमी आणि इतरांसाठी जास्त वागत असतो. लोकांना काय वाटेल, लोकांना काय आवडतं हा विचार करून आपण वागत असतो आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ती भाषा वापरताना कोणाला तरी खुश करणं किंवा कोणाला तरी दुसऱ्यासाठीच ते आहे का, हाही एकदा प्रत्येकाने जरूर विचार करावा. कारण जेव्हा मी स्वतःच्या मनाशी मी जी भाषा बोलतीये तो विचार मी जर केला तर प्रत्येकजण, मला असं वाटतं की प्रत्येकजण हे नाकारेल की नाही नाही ही माझी भाषा नाहीये, मला राग आला म्हणून मी बोललो, किंवा नाही नाही मला ते नाही आवडलं म्हणून मी बोलले. आता इथे मी बोलले अशासाठी म्हणाले की पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांचाही या गोष्टीमध्ये खूप सहभाग आहे. अत्यंत हिरिरीने अशा अश्लील आणि घाणेरड्या कमेंट्स किंवा अशी भाषा कथांमधून किंवा कवितांमधून सुद्धा स्त्रिया सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आधुनिकतेच्या नावाखाली वापरतात. आणि ते मला खूप जास्त आक्षेपार्ह वाटतं की तुम्ही एक भाषेची जी शालीनता आहे, भाषेला सुद्धा एक सौंदर्य आहे, ते तुम्ही टिकवून ठेवलं पाहिजे ना. त्या दादा कोंडके पण बघा तुम्ही, डबल मिनिंग बोलायचे, पण त्यांच्या डबल मिनिंग बोलण्याचं जे होतं ना की निखळ विनोद होता त्याच्यामध्ये. तर आता काय झालेलं आहे की पार आई बहिणीच्या शिव्याच तिथे दिल्या जातात आणि आई बहिणीच्या शिव्या काय, कुठल्याही घाणेरड्या शिव्या तिथे दिल्या जातात. तर तिथे डबल मिनिंग हा भाग नसतोच, विनोद निर्मिती हा भाग नसतो, तर किंवा निव्वळ राग व्यक्त करणे. आणि मग आया बहिणी काय असं सगळ्यांच्या रस्त्यावर पडल्यात का, की असं मनात येईल तेव्हा कुणीही यावं, कुणीही उठावं आणि आई बहिणीच्या शिव्या द्याव्यात. आपण खरं तर मराठीला मी आधी म्हटलं तसं आपण माय म्हणतो, आई म्हणतो आणि तिचीच आपण माय बहिणीवरून सतत शिव्या देऊन काय करतो आहोत ह्याचा विचार प्रत्येकाने करावा. आणि म्हणून मी खरं तर हा आजचा विरो व्हिडिओ करते आहे की माझं म्हणणं तुम्हाला हे पटतंय का, हे प्रत्येकाने एकदा तरी विचार करा. विरोध करण्याला नकार नक्कीच नाहीये, फक्त तो आपण जेव्हा कविता वाचतो मराठी भाषेबद्दल तेव्हा किती काय काय लिहिलेलं आहे लोकांनी आणि लिहितात अजूनही. गर्भरेशमी शेला काय, पैठणी काय, महावस्त्र काय, आपण इतकं काय काय म्हणतो. आणि मग तिची जी तिचं जे कुलीन घरंदाज शालीन सौंदर्य आहे ते आपण आपल्या विचारांच्या घाणीतून म्हणा किंवा आपल्या आपण जे मौ मौखिक विष्ठा करतोय ती जरा सगळ्यांनी मला असं वाटतं की कमी करायला पाहिजे. आणि हा विरोध करावा म्हणूनच मी आजचा हा व्हिडिओ करते. तुम्हाला हा भाग कसा वाटला, तुमचं मत याविषयी काय आहे हे तुम्ही मला नक्की जरूर कमेंट्समधून कळवा. आतापर्यंत जर माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. यापूर्वीही मी अनेक विषयांवरती व्हिडिओ टाकलेले आहेत, ते मागे जाऊन तुम्ही जरूर पहा. तोपर्यंत इथेच थांबते या अपेक्षेसह की भाषेची मर्यादा सगळेच पाळण्याचा प्रयत्न करतील. धन्यवाद.